naisargik sankhya काढा अशा धर्माचा एक जर प्रश्न आला, म्हणजे तिघापैकी काहीतरी एक विचारल, तर तुम्ही प्रत्येकाचा वेगवेगळा लावत बसाल का? मग इथं अपलम चपलम झाल्याशिवाय राहणार नाही का? बरोबर आहे. म्हणून हे एकाच याच्यात अशा पद्धतीनं काढायचा. लक्षात आला का? पहिले naisargik sankhya काढा, त्याला 2 न भागा. इकडे बघा, मेजॉरिटी जर अशी असेल तर उरत असेल बाकी एक तर कोणाला तरी द्यायचं नाही, दोन्ही सारखे असतील. लक्षात आलं का? तर हा प्रश्न सोडवा आणि याचं उत्तर मला कमेंट करा. अशा पद्धतीनं ही पद्धत आहे, बरोबर आहे. हा बघा, हा तर काय, पुढील किंवा मागील संख्या काढणे. आता काय शिकलो आपण? संख्या मोजणे. आता पुढील किंवा मागील संख्या काढणे. आता म्हणजे कसं, मी असं विचारतो पहा, प्रश्न पहिला, 2 च्या पुढील सहावी सम संख्या कोणती? हा प्रश्न असतो पोलीस भरतीला, असतो की नाही? काय आहे लिहाच नाही. हा, 2च्या पुढील सहावी समसंख्या कोणती? बंद करतो थोडासा. कसा? हा, 2 याच्या पुढील म्हणली का नाही, म्हणजे किती? 3 होईल का? नाही, फक्त समस, मग 2. हा, मग काय?